परवा माझ्या एका मैत्रिणीने मला पिशवी भरून एक वनस्पती आणून दिली. त्यांना ती काढून टाकायची होती आणि ती म्हणाली की आयुर्वेदिक वनस्पती आहे म्हणून तुला दिली, आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरतात, पण अजिबात हात लावू नकोस, खूप खाज येते. मी बघितलं आणि म्हटलं अरे बापरे, ही एवढी उपयोगी वनस्पती आणि त्यांनी काढून टाकली. त्यांना जर माहिती असतं की याचा भाजीमध्ये उपयोग कसा करायचा किंवा चटणी कशा पद्धतीने करायची आणि आणि याच्यामध्ये calcium, iron, potassium, vitamin C हे सुद्धा किती मोठ्या प्रमाणावर आहे, तर त्यांनी ही अशी काढून टाकली नसती. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. या आधीच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण गुडघ्याचे ऑपरेशन टाळण्यासाठी कोणते उपाय करायचे आणि चालण्याआधी कोणते वॉर्मअपचे व्यायाम करायचे ते पाहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका वनस्पतीविषयी पाहणार आहोत जी वनस्पती औषधांमध्ये वापरली जातेच, पण तिचा आपण आपल्या आहारामध्ये सुद्धा व्यवस्थितरित्या वापर करू शकतो. या वनस्पतीमध्ये calcium, phosphorus, potassium, iron, vitamin C हे सगळं भरपूर प्रमाणात आहे. त्याचबरोबर ही वनस्पती मधुमेह, हाडांचे काही आजार असतील तर, ओबेसिटी म्हणजे जाडी वाढली असेल तर, कोलेस्टेरॉल वाढलं असेल तर, कॅन्सर असेल तर, या सगळ्या आजारांवरतीही उपयोगी असणारी वनस्पती आहे. त्याचबरोबर बॉडी बिल्डिंग करण्यासाठी जिममध्ये जाणारी लोकं जे काही पावडर्स वापरतात, सप्लिमेंट्स वापरतात ज्याच्यामध्ये ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स असतात, त्याच्याऐवजी सुद्धा या वनस्पतीचा वापर करता येऊ शकतो. या वनस्पतीला सिसस क्वाड्रँग्युलरिस चौकोनी असल्यामुळे असं नाव आहे. त्याचबरोबर हिला वेल्ड ग्रेप्स असं देखील म्हटलं जातं, कारण हिची पानं द्राक्षासारखी आहेत. त्याचबरोबर डेव्हिल्स बॅकबोन असं एक छान गमतीशीर नाव सुद्धा हिला आहे. मराठीमध्ये हिला हाडजोडी म्हणतात आणि संस्कृतमध्ये हिला अस्थिशृंखला असं म्हटलं जातं. भावप्रकाश नावाच्या ग्रंथामध्ये या वनस्पतीचे गुण सांगताना ती गुणाने उष्ण, वृक्ष, स्वाद वाढवणारी, स्वादिष्ट, त्याचबरोबर पोट साफ करणारी अशी सांगितलेली आहे, हाड सांधणारी सांगितलेली आहे आणि नेत्ररोग, कृमिरोग आणि मूळव्याध दूर करणारी अशी सांगितलेली आहे. अशी बहुगुणी औषधी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहारामध्ये फारशी वापरली जात नाही, परंतु दक्षिण भारतात तामिळनाडूसारख्या राज्यामध्ये हिचा बऱ्याच प्रकारे आहारामध्ये वापर केला जातो. त्याच्यामध्ये एक प्रकारची चटणी असेल, भाजी असेल, रसमध्येही वापरली जाते, त्याचबरोबर पापड करताना पिठामध्ये वापरली जाते, पोडी नावाची जी चटणी असते त्यांची त्यामध्ये वापरली जाते.
परंतु प्रामुख्याने एक प्रकारची चटणी करण्यासाठी pirandai म्हणजे हाडजोडीचा वापर केला जातो. चला तर आपण पाहूया ही कॅल्शियम, फॉस्फरस आणि आयर्नयुक्त चटणी कशा पद्धतीने तयार करायची. ही हाडजोडी हाताळताना फार काळजी घ्यावी लागते. यासाठी तुम्ही संपूर्ण हाताला पहिल्यांदा खोबरेल तेल लावून घ्या किंवा तुम्ही ग्लोव्ज देखील घालू शकता. या पद्धतीने हे हाडजोडीचे वरचे दोन तीन पेरं असतील तीच फक्त घ्यायची आहेत, जास्त जून हाडजोडी तोडून घ्यायची नाही आहे. त्यानंतर ही स्वच्छ धुवायची आहे. धुतल्यानंतर ह्याच्या ज्या लालसर रंगाच्या रेषा आहेत त्याचबरोबर त्याचं वरचं जे कवर आहे ते अशा पद्धतीने काढून टाकायचे आणि सांध्यांच्या ठिकाणी ही मोडायचे. अशा पद्धतीने ह्याचे तुकडे करून ठेवायचे.
एवढी काळजी घेऊनही जर तुमचे हात खाजवू लागले, टोचल्यासारखे वाटू लागले तर हाताला दहा मिनिटे चिंचेचा कोळ लावून ठेवा आणि नंतर हात धुवा.
ही हाडजोडी आहे, ही मुगाची डाळ, उडदाची डाळ एक एक चमचा, दीड दीड चमचा पण घेऊ शकता. हा अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव, ही चिंच, हा गुळाचा खडा, चवीसाठी मीठ आणि हिंग.
मिरे आहेत थोडे आणि तेल वापरण्यासाठी.
या ठिकाणी मिरची न वापरता मिरी वापरलेली आहे, कारण आपल्या बऱ्याच पारंपरिक पदार्थांमध्ये मिरची वापरली जात नाही आणि जेव्हा आपण उडदाची डाळ वापरतो तेव्हा मिरी जनरली वापरली जाते. पापडामध्ये पण आपण मिरीचा समावेश केलेला असतो, कारण उडीद डाळ ही पचायला जड आहे, स्निग्ध आहे, थोडीशी पिच्छिल म्हणजे कफ वाढवणारी आहे. मग त्याच्याबरोबर जर ही मिरी वापरली तर ही गुणाने उष्ण आहे, रुक्ष आहे आणि पाचकसुद्धा आहे. म्हणजे ती उडदाच्या डाळीने जो कफ वाढलेला असतो तो कमी करते आणि उडदाची डाळ पचायला सुलभसुद्धा करते. आता यातील ओलं खोबरं, गूळ आणि मीठ हे वाटताना घालायचे, बाकीच्या सर्व गोष्टी भाजून घ्यायच्या आणि नंतर गॅस थोडासा कमी करायचा आणि ही स्वच्छ केलेली हाडजोडी जी आहे ती घालायची आणि ती चांगली भाजून घ्यायची आहे. ही जी हाडजोडी आहे ह्याच्यामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मेनोपॉजच्या काळातील स्त्रियांसाठीही अतिशय उपयोगी आहे. त्यांना जो ऑस्टिओपोरोसिस नावाचा आजार होण्याची शक्यता असते नाही, तो आजार स्त्रियांना आहारामध्ये ही वनस्पती ठेवली तर निश्चितच होणार नाही. आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे, हे थोडंसं गार करून घ्यायचे आणि सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचे. वाटताना थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम मिक्सर फिरवायचा नाही आहे, तर पल्स मोडवरती आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. याच्यामधल्या डाळी, मिरी वगैरे सगळं छान बारीक झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपली ही पिरंडाईची चटणी तयार आहे. याच्यावर तुम्ही कढीपत्ता, लसूण, मोहरी याची फोडणी देखील घालू शकता. आणखी वेगवेगळ्या प्रकारे कढीपत्ता, लसूण, कांदा, लाल मिरच्या घालून ह्याची चटणी केली जाते. फक्त चिंच घालणं कंपल्सरी आहे. चिंचेमुळे ह्याच्यातले जे कॅल्शियम ऑक्झिलेटचे क्रिस्टल्स असतात त्यांची चिंचेमधल्या आम्लाबरोबर क्रिया होते आणि ते न्यूट्रल होतात आणि मग त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची खाज येत नाही. तसेच जर तुम्हाला याची जास्त काळ टिकणारी रेसिपी करायची असेल तर साऊथ इंडियामध्ये डोसे इडलीबरोबर पोडी नावाची जी चटणी वा केली जाते ती चटणी करताना ही pirandai छान भाजून घातली जाते आणि ती त्या चटणीच्या बाकीच्या इन्ग्रेडियंटबरोबर, ज्याच्यामध्ये डाळी असतात, चिंच असते, गूळ असतो, कढीपत्ता असतो, त्याच्याबरोबर ही pirandai देखील बारीक केली जाते आणि अशा पद्धतीने तुम्ही दीर्घकाळ टिकणारी पिरंडाईची चटणीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर डोस्याचं जे पीठ आहे ते वाटताना सुद्धा तुम्ही याचे तुकडे घालू शकता, पण त्यानंतर ते व्यवस्थित आंबलं पाहिजे म्हणजे तुम्हाला ते खाजणार नाही. त्याचबरोबर पापडाच्या पिठामध्ये पण ही घातली जाते आणि रसममध्ये देखील याचा वापर केला जातो. हे झालं खाण्याच्या बाबतीत. आता आपण याचा दुसरा एक उपयोग बघूया. जर एखादा छोटासा क्रॅक गेला असेल, मुरगाळला असेल पाय, तर सूज आली असेल, दुखत असेल, अशा ठिकाणी तुम्ही pirandai, हाडजोडी त्याच्यामध्ये तुरटी आणि हळद घालून मिक्सरला बारीक करायचे आणि ते गरम करायचे. ते गरम करून तुम्ही सूज आलेल्या जागी लावू शकता. असं चार पाच दिवस केल्याने तिथली सूज कमी होते, ठणकासुद्धा कमी होतो. आणि आणि याच्यामध्ये आपण जेव्हा हळद आणि तुरटी टाकतो तेव्हा त्यामुळे येणारी जी खाज असते ती येत नाही. एवढंच नाही तर आयुर्वेदामधील भावप्रकाश नावाच्या ग्रंथामध्ये सुद्धा याची एक रेसिपी सांगितलेली आहे, ज्याच्यामध्ये भावप्रकाशकरांनी ही जी सोललेली हाडजोडी आहे त्याच्या निम्म्या प्रमाणात उडदाची डाळ घ्यायला सांगितलेलं आहे आणि ते दोन्ही एकत्र बारीक करायचे आणि त्याचे वटक म्हणजे वडे थापायचेत आणि ते तिळाच्या तेलामध्ये तळायचेत. असे जे वडे आहेत ते उत्तम वातशामक असे सांगितलेले आहेत. तर अशी ही बहुगुणी मल्टीव्हिटॅमिनने युक्त असलेली पॉवर पॅक ज्याला आपण म्हणू शकतो अशी औषधी वनस्पती आपल्या आहारामध्ये आपण निश्चितच ठेवायला हवी.
हाडजोडीचे प्लांटेशन अतिशय सोपे आहे. ही कांडे एक दोन महिन्यापूर्वी लावली होती, आता छान फुटून आली आहेत. दोन तीन पेराचा एखादा जून तुकडा घ्यावा आणि त्याचे एक संपूर्ण पेर जमिनीत पुरावे. त्यानंतर ह्याला छान पालवी फुटते आणि नवीन रोप तयार होते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि तुम्ही याची एखादी रेसिपी करत असाल किंवा तुम्हाला जर काही माहिती असेल तर ती सुद्धा निश्चितच तुम्ही सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.